Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. अजित पवारांना शह देण्यासाठी 2024च्या निवडणुकीत पवारांच्या विरोधाला जनतेच्या मनातला उमेदवार म्हणून उभा राहणार असल्याचं विजय शिवतारेंनी सांगितलं आहे. अजित पवारांचा उर्मटपणा गेला नाही, जनता अजित पवारांना निवडून देणार नाही असा दावा करत विजय शिवतारेंनी बारामती लोकसभेतून निवडणूक लढविणार असल्याचं घोषित केलंय. त्यानंतर आता अजित पवारांची भूमिका काय असेल याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. त्यानंतर आता अजित पवारांची प्रतिक्रिया समोर आली आहे. निवडणूक लढविण्याचा अधिकार सर्वांनाच आहे, प्रत्येकाने आपल्या पक्षश्रेष्ठासोबत बोलावं असं त्यांनी म्हणाले. नाशिकचे शिंदे गटाचे खासदार हेमंत गोडसे यांना खासदार श्रीकांत शिंदे यांनी नाशिक लोकसभेची उमेदवारी जाहीर केल्यानंतर राजकीय खळबळ उडाली आहे. हेमंत गोडसे यांच्या उमेदवारीला आता महायुतीमधून विरोध सुरू झाला असून भाजपाने सुद्धा या जागेवर दावा केला आहे. भाजपाचे संकटमोचन मंत्री गिरीश महाजन आज नाशिक दौऱ्यावर पोहोचले आहेत. नाशिकच्या जागेवरून भाजप आणि शिवसेना शिंदे गटात जोरदार रस्सीखेच सुरू आहे. या जागेवरून शांतिगिरी महाराज सुद्धा इच्छुक असल्याने नाशिकचा कौल कुणाला मिळाला याची चर्चा रंगली आहे. एकंदरीतच गिरीश महाजन यांनी हेमंत गोडसे यांचे टेन्शन तरी वाढलं नाही का अशी चर्चा नाशिकच्या राजकीय वर्तुळात मध्ये रंगली आहे. दोनच दिवसांपूर्वी मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदे हेमंत गोडसेंच्या नावाने घोषणा केली होती. त्यानंतर हा दौरा होत असल्याने राजकीय भुवया उंचवल्या आहेत. एकीकडे महायुतीच्या जागा वाटपाचा लोकसभेचा तिढा अद्यापही सुटण्याचं नाव घेत नाही, अशातच त्यात आता महायुतीची साथ मनसे देणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. मनसेसाठी 1 ते 2 जागा सोडण्यासाठी भाजप आणि शिवसेना सकारात्मक असल्याचं समोर आलं आहे. महत्त्वाची बाब म्हणजे दक्षिण मुंबईची जागा मनसेला देण्यासाठी भाजप सकारात्मक असल्याची माहिती मिळत आहे. लवकरच या संदर्भात दिल्लीला भाजप पक्षश्रेष्ठांसोबत बैठक होणार असल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे मनसे महायुतीकडून आगामी लोकसभा लढवणार का आणि मनसेला दक्षिण मुंबई जागा मिळणार का पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
मागील अनेक दिवसांपासून माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि त्यांची मुलगी प्रणिती शिंदे भाजपामध्ये जाणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या. एवढं नाही तर प्रणिती यांना भाजपाकडून लोकसभेत उमेदवारी देखील दिली जाणार असल्याची शक्यता वर्तवली जात होती. दरम्यान यावर पुन्हा एकदा प्रणिती यांनी खुलासा केला आहे. सोलापुरात भाजपाकडून मलाच उमेदवारी दिली जाणार ही फक्त अफवा असल्याचे प्रणिती शिंदे ह्या म्हणाल्या. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रणिती शिंदे यांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघातील गावाभेटीचा धडाका लावला असून यावेळी त्या बोलत होत्या. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षामध्ये चुरस रंगल्याचं पाहायला मिळत आहे. महायुतीमध्ये अद्याप जागा वाटपाचा तिढा सुटला नाही, तेवढ्यातच आगामी लोकसभा निवडणुकीसाठी 1 ते 2 जागा मनसेला सोडण्यासाठी भाजप आणि शिवसेना तयार असल्याची माहिती मिळत आहे. मात्र महायुतीसोबत लोकसभा निवडणूक न लढविल्यास राज्यसभेचाही पर्याय असेल. महत्त्वाची बाब म्हणजे महायुतीकडून मनसेला महायुतीच्या चिन्हावर लढविण्याचा प्रस्ताव दिला आहे, पण मनसेने हा प्रस्ताव फेटाळल्याची माहिती समोर येत आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राष्ट्रवादीचे आमदार निलेश लंके हे अजित पवारांना सोडून शरद पवार गटाची साथ देणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. लवकरच ते शरद पवारांच्या पक्षात प्रवेश करण्याच्या चर्चा आहेत. त्यावर अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली. निलेश लंकेंनी चुकीची भूमिका घेऊ नये, घेतली तर त्यांची आमदारकी जाण्याचा सज्जड दम अजित पवारांनी दिला. शरद पवारांसोबत जायचं असेल तर लंकेंना आमदारकीचा राजीनामा द्यावा लागेल, असंही ते म्हणाले. ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार मनोज कोटक यांचा पत्ता कट करून मुलुंडचे आमदार मिहीर कोटेचा यांना भाजपाकडून लोकसभेची उमेदवारी देण्यात आल्यानंतर मनोज कोटक यांनी मिहीर कोटेचा यांच्या मुलुंडमधील कार्यालयात जाऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी मोठ्या संख्येने मनोज कोटक आणि मिहीर कोटेचा यांच्या कार्यकर्ते कार्यालयाबाहेर जमा झाले होते. पक्ष जी जबाबदारी देईल ती आम्ही पार पाडू, फक्त ईशान्य मुंबई नाही तर मुंबईत 6 जागा मोदींच्या नेतृत्वाखाली जिंकून येईल असा विश्वास मनोज कोटक यांनी व्यक्त केला आहे.
आरोग्यवर्धक आणि जेवणात वापरण्यात येणाऱ्या हळदीच्या दरात यंदा 50 ते 60 रुपयांनी वाढ झाली आहे. बाजारात यंदा हळकुंडाची आवक कमी झाल्याने भाव वधारले आहे. सध्या बाजारात दक्षिण भारतासह सेलम, सांगली, वाई अशा विविध ठिकाणावरून हळकुंड आवक होत आहे. बाजारात सेलम आणि सोरेगट्टे या प्रकारात हळदीला मोठी मागणी असून सोरेगट्टे 240 ते 260 रुपये तर सेलम 280 ते 320 रुपये प्रति किलो दराने विक्री होत आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका अंतर्गत डोंबिवली शहरात 27 रस्त्याचे रुंदीकरण व काँक्रिटीकरण कामासाठी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी 511 कोटी रुपयांचा विकास निधी दिला. या प्रस्तावित कामामुळे रस्त्याची वाहतूक क्षमता वाढणार असून लोकांचा प्रवास वेळ कमी होणार आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी बुधवारी सदर विकास कामांची माहिती देण्यासाठी डोंबिवलीत पत्रकार परिषद घेतली होती. त्यावेळी त्यांनी याविषयी माहिती दिली. यावेळी मंत्री चव्हाण म्हणाले, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना असा प्रयत्न होतो की डोंबिवली मतदारसंघातील प्रत्येक रस्ता सिमेंट काँक्रिटीकरणाचा असावा. दरम्यान 27 महत्त्वाचे रस्ते काम करण्याचे ठरले होते. त्यामुळे काँक्रिटीकरणाच्या माध्यमातून होणारे उपरस्ते हे मुख्य रस्त्याशी जोडले जाणार असल्याचे मंत्री चव्हाण यांनी यावेळी सांगितले. निवडणूक आयोगाने अधिकृतपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून मान्यता दिलेला अजित पवार गटाला सर्वोच्च न्यायालयाने शरद पवार यांची छायाचित्रे प्रचार साहित्यात का वापरत आहे असा सवाल केला. शरद पवार यांच्या नावाचा प्रत्यक्षात किंवा अप्रत्यक्ष वापर करणार नाही असे हमीपत्र दाखल करण्यास न्यायालयाने अजित पवार गटाला सांगितले. अजित पवार गटाने घड्याळ व्यतिरिक्त दुसरे चिन्ह वापरावे असेही न्यायालयाने तोंडी सांगितले. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.